ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
खातेवाटप आणि मंत्रिपदाचा तिढा सुटल्यानंतर पालकमंत्रिपदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याची उत्सुकता होती. मात्र लवकरच पालकमंत्रिपदाचा तिढादेखील सुटणार आहे. पालकमंत्री म्हणून पूर्वीचे जिल्हेच कायम ठेवावे असा आग्रह ज्येष्ठ नेत्यांनी धरला होता. तो मान्य झाला आहे. त्यामुळे काही ठिकाणी ज्येष्ठत्व तर काही ठिकाणी मागील काळातील मंत्रिपदाचा अनुभव याचादेखील विचार केला जात आहे, अशी माहिती सूत्रांकडून समजते. मात्र बीडच्या पालकमंत्रिपदाचा निर्णय अद्यापही झाला नसल्याचे सांगण्यात येत आहे. पालकमंत्री नियुक्तीवरून एकेका जिल्ह्यात तीन तीन जणांनी दावा सांगितला आहे. सातारा जिल्ह्यात शिवसेनेचे नेते आणि पर्यटन मंत्री शंभूराज देसाई तसेच भाजपकडून ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले इच्छुक आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडून मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील हेदेखील इच्छुक आहेत. ज्येष्ठत्वाच्या मुद्द्यावर या ठिकाणी शंभूराज देसाई यांनाच संधी मिळणार असल्याचं सांगण्यात येत आहे. रायगड जिल्ह्यात राष्ट्रवादीकडून महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे तर शिवसेनेकडून भरत गोगावले हेदेखील इच्छुक आहेत. मात्र या ठिकाणी पुन्हा आदिती तटकरे यांनाच पालकमंत्रिपदाची संधी मिळण्याची शक्यता आहे. जळगाव येथे सेनेचे गुलाबराव पाटील आणि भाजपचे गिरीश महाजन यांच्यात रस्सीखेच आहे. नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रिपदासाठी मंत्री महाजन यांच्या नावाची चर्चा होते. मात्र या ठिकाणी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांचं नाव अंतिम असल्याचं सांगण्यात येतंय. बीड जिल्ह्यातील सध्याचं वातावरण आणि मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खुनानंतर राज्यभरात संतापाची लाट उसळली. यातही मंत्री धनंजय मुंडे यांना पालकमंत्री करू नये असा सर्व पक्षांनी आग्रह धरला. त्यामुळेच बीडच्या पालकमंत्रिपदाचा निर्णय झाला नसल्याचे सांगण्यात येत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीच बीडचं पालकमंत्रिपद घ्यावं असा आग्रहही धरण्यात येत आहे. दरम्यान सोमवारी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. सागर बंगल्यावर या दोन्ही नेत्यांची भेट झाली असून या भेटीत पालकमंत्रिपदाबाबत अंतिम चर्चा झाल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसंच बीड प्रकरणीही चर्चा झाल्याची शक्यता आहे.
करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.